नमस्कार. डॉक्टर विजय चाटोरीकर यूट्यूब चॅनलमध्ये मी वृषाली तुमचं सगळ्यांचं अतिशय मनापासून स्वागत करते. आजच्या चर्चासत्राचा आपला विषय आहे सूर्यग्रहाचे कुंडलीवर होणारे परिणाम आणि त्याचे उपाय. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी इथे आलेले आहेत प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ डॉक्टर विजय चाटोरीकर. सरांचं स्वागत करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सरांचा परिचय हा आपल्या सर्वांनाच आहे. सर डॉक्टर विजय चाटोरीकर हे प्रसिद्ध ज्योतिषतज्ञ आणि वास्तुतज्ञ आहेत आणि मागील पंचवीस ते तीस वर्षांपासूनचा या क्षेत्रातला सरांना अतिशय समृद्ध असा अनुभव आहे. तर सर, आजचा जो विषय आहे तो म्हणजे सूर्यग्रहाचे परिणाम आणि त्यावरचे उपाय. सगळ्या ग्रहांचा जो राजा आहे तो म्हणजे सूर्य. आणि मग हा जो सूर्य आहे या सूर्याच्या आपल्या कुंडलीवर नेमके कसे परिणाम होतात आणि मग त्यावर आपण उपाय काय करायला पाहिजे त्या अनुषंगाने आपण पुढे येणारच आहोत. तर अगोदर आम्हाला कुंडलीवर परिणाम कसे करतो सूर्यग्रह ते अगोदर सांगा.
तसं पाहायला गेलं तर ही जे नऊ ग्रह आहेत ना, जसं तू सुरुवातीला म्हणलेस की ग्रहांचा राजा सूर्य आहे, साहजिकच सूर्याभोवती सगळे ग्रह फिरतात, सूर्याच्या प्रकाशानं तेजोमय होणारे सगळे ग्रह आहेत आणि सूर्य स्वतःभोवती फिरतो.
हो हो, अगदी. हो.
महत्त्वाची गोष्ट काय की सूर्याच्या भोवती सर्व ग्रह फिरतात म्हणजे सूर्यामध्ये एवढी तर तेजस्विता आहे की त्याला प्रत्येकानं त्याच्या भोवती फिरावं अशी त्याची मानसिकता असणार.
हम्म.
ज्याच्या पत्रिकेमध्ये सूर्य हा बलवान असेल किंवा उत्तम स्थानामध्ये असेल, शुभ स्थानामध्ये असेल, उच्चीचा असेल, त्याच्या कारक स्थानामध्ये असेल, तर अशा ठिकाणी सूर्य आपल्याला खूप चांगले फल देतो, शुभ फल देत असतो.
हम्म. हम्म.
आणि महत्त्वाचं काय की कुंडलीमध्ये सूर्याचं स्थान आहे, सूर्य असा ग्रह आहे की तुमच्या कुंडलीमध्ये जर तो बलवान असेल तर तो तुमच्या कुंडलीचा पूर्ण बदलून टाकतो, की तुमची कुंडलीचा जे ते तुमचं जे व्यक्तिमत्वाचं तेज आहे ते उजळून टाकण्याचं काम हा सूर्य करत असतो.
बरं.
की सूर्य नेमका कोणत्या स्थानामध्ये बसलेला आहे आपण पाहतो की सूर्य हा सूर्याचा एक स्वभाव आहे की एक सूर्य तेजस्वी तो आहेच आहे, तो एक तर तो प्रेझेंटेशनचा कारक आहे.
हम्म.
दुसरी गोष्ट, तो मानसन्मान देणारा ग्रह आहे. म्हणजे आपण पाहतो की बरेचदा आपल्या जीवनामध्ये अशा काही गोष्टी घडतात की आपल्याला मानसन्मान आधीपासून मिळत असतो आणि अचानकच अशा काही गोष्टी घडतात की त्यावेळेला आपल्या कुठेतरी आपल्या मानसन्मानाला कुठेतरी ठेच पोहोचते. असे बरेच लोक येतात की आपण आपण पाहतो सहज.
हम्म, हम्म. हम्म.
आता माझ्याकडे भरपूर असे व्यापारी येतात किंवा असे सामाजिक कार्यकर्ते असतात किंवा काही पत्रकार पण असतात किंवा काही असे राजकारणी लोकं पण असतात की त्यांचा त्यांना मानसन्मान भरपूर त्यांच्या करिअरमध्ये मिळालेला असतो. आणि अशी काही वेळ येते की त्यांच्याकडून काहीतरी अशी छोटीशी चूक होती, एखादं एखादं वाक्य त्यांच्याकडून चुकीचं जातं, एखादी कृती त्यांच्या हातातून चुकीची होऊन जाते आणि तो काळ असतो, त्या काळामध्ये त्या गोष्टी घडतात आणि त्याच्यामुळं बरेचदा मग तिथं मान सन्मान जो आहे तिथं अवमान निर्माण व्हायला सुरुवात होते आणि तिथं मान सन्मान कमी होतो त्यांचा.
हो, हो. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
तर अशा वेळेला तुम्ही आधी पाहिलं पाहिजे की आपल्या पत्रिकेतला सूर्य नेमका सध्या गोचरीमध्ये, म्हणजे गोचरी म्हणजे वर्तमान स्थितीमध्ये तो कसा काम करतोय किंवा कोणत्या स्थानातून तो भ्रमण करतोय, तो कोणत्या ग्रहाच्या सानिध्यातून भ्रमण करतोय, त्याच्यावर कोणत्या ग्रहाची दृष्टी आहे.
हम्म, हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला कळतं की सूर्य किती महत्त्वाचा आपल्या कुंडलीमध्ये आहे. कारण तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव जो असतो तो ह्या सूर्यामुळं असतो. आणि सूर्य तुमच्या पत्रिकेत नेमकं कोणत्या स्थानामध्ये आहे, जन्म लग्न कुंडलीमध्ये तो कोणत्या स्थानामध्ये आहे. आपण पाहतो की बऱ्याचदा असे काही व्यक्ती असतात की ते आपल्या आपल्या आपण सहज असं बसलो असताना लांबून जरी ते जात असतील किंवा आपण चालत असताना लांबून जरी एखादा व्यक्ती जात असेल तर त्याच्या तो त्याच्याकडे आपण अट्रॅक्ट होतो किंवा आपण त्याच्याकडे वळूवळू पाहतो की तो नेमका कोण आहे बुवा, कोण कोण चालला आहे.
हम्म. हो, हो.
आणि किंवा एखादा व्यक्ती असा असतो की ते आपल्यासमोरून दहा दहा जातो पण आपला आपण त्याच्याकडे लक्ष केंद्रित होत नाही किंवा आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही.
हम्म. हम्म.
तर ते अट्रॅक्शन जे असतं की ते हे सूर्यामुळं तुमच्या एक तुम ज्याला आपण म्हणतो वैज्ञ वैज्ञानिक वैज्ञानिक दृष्टिकोन असं म्हणतो की आपण एक कॉस्मिक रेज तुमच्या भोवती निर्माण करण्याची ताकद ह्या सूर्यामध्ये असते.
ते व्यक्तिमत्व. हम्म. ओके, बरं.
तुमचं व्यक्तिमत्व कसं घडवायचं, कसं त्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव इतरांवर टाकायचा, ह्या सगळ्या गोष्टी जर विचार केला तर आपल्याला हे सूर्य तुमच्या कोणत्या स्थानात आहे याच्यावरून कळतं.
हम्म.
सूर्य जर प्रबळ असेल, बलवान असेल तर नक्कीच ती व्यक्ती प्रभावशाली असते, त्याचं व्यक्तिमत्व प्रभावशाली असतं, त्याचं प्रेझेंटेशन एकदम परफेक्ट असतं, प्रेझेंटेशन करण्यामध्ये तो एकदम माहीर असतो आणि कुठेही छाप टाकण्यामध्ये तो त्याच्या त्याच्यामध्ये एक वेगळी हातखंड त्याच्यामध्ये निर्माण स्वतःमध्ये आपण त्याला काय म्हणतो की जन्मताच त्याच्यामध्ये तो हातखंड असतो की तो कुठेही गेले की चार माणसामध्ये एक स्वतःची ओळख निर्माण करणं, ज्याला म्हणतो की स्वतःला एक प्रूव्ह करणं किंवा प्रभाव टाकणं, या गोष्टी सहजरित्या ते करू शकतात.
हम्म. नक्कीच. अ, त्याच्यामुळेच म्हणजे काही जण असे असतात की ते खूप तयारी करतात पण त्यांचा प्रभाव पडत नाही, आणि काही जणांचं एक एक व्यक्तिमत्वच असं असतं की ते छाप पाडून जातं. ते सूर्यग्रहामुळेच होत असेल का?
नक्कीच. काय असतं की सूर्य हा प्रेझेंटेशनचा कारक आहे, सूर्य हा प्रभाव टाकण्याचा कारक आहे, सूर्य हा मानसन्मानाचा कारक आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही कुठेही जेव्हा जाता, एखाद्या गोष्टीची आपण तयारी करतो आणि तुमच्यामध्ये मुळात तो तुमच्यामध्ये अंतर्गत प्रभाव तो असणं गरजेचं असतं.
हम्म.
तुमच्या स्वभावामध्ये, तुमच्या मानसिकतेमध्ये, तुमच्या बॉडी लँग्वेजमध्ये ह्या सगळ्या गोष्टी असणं गरजेचं असतं. की किती जरी तुम्ही शूरवीराचा आव आणला तर नेमकं समोर आल्यानंतर तुम्ही त्या वाघाच्या ठिकाणी शेळी झाला तर मग तिथे उपयोग नसतो.
<laughs>
मुळात काय असतं की ती मुळात तुमच्यामध्ये ती असणं फार गरजेचं असतं.
खरंय काहीच.
आणि ते जर नसेल तर काय होतं की आपण खूप तयारी करतो आणि तिथे गेल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचं दडपण आपल्यावर येतं, मग आपलं प्रेझेंटेशन कुठेतरी मिस होऊन जातं आणि मग आपण एक वेगळ्या विचारामध्ये तिथे जातो आणि आपल्याला समोर काय द्यायचं किंवा काय बोलायचं किंवा काय वागायचं ह्याच्यापेक्षा जास्त आपण आपण कसं वागतो याचे परिणाम काय होतील याच्यावर जास्त विचार करत बसतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं महत्त्वाचं की तुमच्या पत्रिकेतला सूर्य तुम्ही जाणकार ज्योतिषाकडून सल्ला घेतला पाहिजे, त्याची अभ्यास करून घेतला पाहिजे तुमच्या पत्रिकेचा, की तुमचा सूर्य नेमका तुमच्या पत्रिकेमध्ये कसा आहे आणि तो तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट देतोय. जर आपण असे बरंच पाहतो, जसं तू आता म्हणलीस की बरेचदा आपण खूप तयारी करतो आणि आपल्याला मनासारखं आपल्याला प्रेझेंटेशन करता येत नाही किंवा आपण आपण अपेक्षा करतो की आपण लोकांसाठी एवढं करतोय पण त्यांच्याकडून आपल्याला मान सन्मान मिळत नाही किंवा कुठेतरी आपण कन्सिडर केला जातो, आपल्याला ग्रँटेड पकडलं जातं, ह्या ज्या सगळ्या गोष्टी होतात ना, तर महत्त्वाचं की तुमचा सूर्य ग्रह कमजोर असेल तर अशा गोष्टी तुमच्या पत जीवनामध्ये घडत असतात.
हम्म. हम्म, हम्म.
हे सतत अपमान होणं, तुम्हाला मान सन्मान, असे बरेच माझ्याकडे क्लायंट येतात. आता माझ्याकडे एक फार मोठे व्यापारी होते की त्यांच्या व्यापार क्षेत्रामध्ये, त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांचं खूप नाव चांगलं आहे आणि त्यांना समाजामध्ये खूप चांगलं स्थान आहे, पण त्यांना घरामध्ये मान सन्मान मिळत नाही.
हम्म. अच्छा.
तर त्या नेहमी म्हणजे बाहेर तर त्यांना खूप मान सन्मान आहे, त्यांचं कौतुक होतं, सगळेजण त्यांना मान सन्मान देतात, पण घरात गेल्यावर त्यांची कवडीमोल ज्याला म्हणतो आपण तशी किंमत आहे की त्यांना कोणी मान देत नाही. आणि महत्त्वाचं की ह्याचं कारण काय असतं की सूर्य जर कसं आहे की सूर्य काही स्थानामध्ये उच्चीचा असतो, काही स्थानामध्ये नीचीचा असतो आणि काही स्थानाचा तो कारकग्रह आहे. तर जसं तो प्रथम स्थानाचा कारकग्रह आहे, तो दशम स्थानाचा पण कारकग्रह आहे, पण तो मेष राशीमध्ये उच्चीचा असतो, तुळा राशीमध्ये नीचीचा असतो.
हम्म.
जर तुमच्या आता मी जेव्हा त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा माणूस एवढा मोठा माणूस आहे, व्यावहारिक माणूस आहे, आर्थिकदृष्ट्या सर्व सदृढ आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर चार माणसात त्याला फार मान सन्मान मिळतो, मग कुटुंबामध्ये का मिळत नसेल?
हम्म.
तर जेव्हा आपण पत्रिकेचा अभ्यास करतो आणि पत्रिकेतले बारा स्थानं जे आहेत आणि बारा स्थानं प्रत्येक गोष्टीचे एक वेगवेगळं वैशिष्ट्य प्रत्येक स्थानाचं, मी त्याच्या कुटुंब स्थानाशी संबंधित जेव्हा मी ग्रहांची स्थिती पाहिली तर तेव्हा तुळ राशीमध्ये सूर्य तिथे होता, म्हणजे तुळ राशीमध्ये तो निचीचा सूर्य होतो.
हम्म.
म्हणजे कुटुंबासाठी त्यांनी कितीही जरी केलं तरी ते कुटुंबामधून त्याला जे मानसन्मान मिळायचा असतो तो मिळत नाही.
हम्म.
तर अशा वेळेला मानसन्मान मिळण्यासाठी सुद्धा आपण सूर्याचे काही मंत्र आहेत, प्रत्येक गोष्टीसाठी सूर्याचे वेगवेगळे मंत्र आहेत, त्यानुसार आपण जर ती उपासना केल्या तर सूर्याचा जो काही आपल्याला आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये त्याचा त्रास होतोय, काय असतं माहिती का की आपण बरेच अशी व्यक्ती पण मी पाहतो की त्यांच्याकडे टॅलेंट असतं, पोटेन्शियल असतं, पण त्यांना ते इनकॅश नाही करतायत की ते जसं त्याचं आउटपुट मिळायला पाहिजे किंवा त्याचं क्रेडिट ज्याला म्हणतो आपण ते जे मिळायला पाहिजे असतं ते बऱ्याच लोकांना मिळत नाही.
हम्म, हम्म.
आता कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये आपण पाहतो की कॉम्पिटिशन भरपूर असतं आणि आज तिथे टॅलेंटेड ज्यांच्याकडे पोटेन्शियल असतं हे लोकं खूप मेहनत घेतात, पण त्यांना वेळेच्या वेळेला अप्रुव्हल मिळत नाही, अप्रोजल होत नाही त्यांचं, किंवा ग्रोथ होत नाही त्यांची, किंवा त्यांना चांगले प्रोजेक्ट त्यांच्या हाताखाली येत नाही, किंवा चांगल्या प्रोजेक्टमध्ये त्यांना फक्त वापरून घेतलं जातं, टीम लीडर ते होऊ शकत नाहीत. तर टीम लीडर होण्यासाठी सुद्धा सूर्य फार महत्त्वाचा आहे की तुमच्यामध्ये संघटन जे आहे की तुम्हाला दहा माणसं सोबत सांभाळायचे, त्यांच्याकडून काम करून घ्यायचं आहे आणि काम करून घेत असताना तुमची छापही त्यांच्यावर असणं गरजेचं असतं आणि तुमच्याबद्दल आदरयुक्त भीती पण असली पाहिजे आणि तुमच्याबद्दल त्यांना मान सन्मान असणं पण गरजेचं असतं.
अच्छा.
ते तर आपण संघटन कौशल्य म्हणतो की ते संघटनात्मक काम जेव्हा करतो किंवा टीमवर्क आपण करत असतो, अशा वेळेला सुद्धा तुम्ही जेव्हा एखाद्या टीमचे बॉस आहात किंवा एका टीमचे मुख्य आहात, अशा वेळेला त्या टीमला हाताळताना तुमचा सूर्य जर कमजोर असेल तर त्या ठिकाणी तुमच्या टीममधले व्यक्ती तुमचं ऐकणार नाहीत.
हम्म. हम्म.
किंवा एखाद्या साधी छोट्यातली छोटी फर्म जरी घेतली की जर एक दोन माणसं कामाला आहेत आणि मालकाचा सूर्य जर डाऊन असेल तर त्या मालकाला सुद्धा स काम करणारे साधे क्लास फोरचे लोकंसुद्धा कन्सिडर करायला लागतात की ते याला काय कळतं असं म्हणणारे बरेच असते.
हम्म. हम्म.
की महत्त्वाची गोष्ट की ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी आपण ह्या सूर्यावर डिपेंड असतात. की तुम्हाला कौटुंबिक मानसन्मान असो, सामाजिक असो, व्यवसायाच्या ठिकाणी असो, तुमच्या प्रोफेशनमध्ये असो, सगळ्या ठिकाणी तुम्हाला जर मानसन्मान मिळवायचा असेल, तुम्हाला तुमची तिथं छाप निर्माण करायची असेल, तिथे तुम्हाला एक प्रकारचा प्रभाव तुमचा निर्माण करायचा असेल तर सूर्य आपल्या पत्रिकेत कोणत्या स्थानात बसलेला आहे, कोणत्या ग्रहाच्या सानिध्यात बसलेला आहे, तो उच्चीचा आहे का नीचीचा आहे, हे जाणून घेणं फार महत्त्वाचं असतं.
सूर्यग्रह कुंडलीतल्या म्हणजे कोणत्या स्थानाचा कारक आहे?
जसं मी आत्ता बोलता बोलता सांगितलं की तो कारक त्याचं प्रथम स्थान चा कारक आहे, दशम स्थानाचा पण कारक आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आता दशम स्थानाचा जेव्हा कारक असतो, आता प्रथम स्थानाचा हे दोन स्थानं त्याचे कारक स्थान आहेत.
हम्म.
आता प्रथम स्थानाचा जेव्हा तो कारक असतो तेव्हा त्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये एक प्रभाव असतो की असे लोक ज्यांच्या प्रथम स्थानामध्ये सूर्य असतो असे लोक एकदम दिसायला तेजस्वी असतात, त्यांची बॉडी लँग्वेज एक अट्रॅक्टिव्ह बॉडी लँग्वेज असते, त्यांचं वागणं, बोलणं, काम करण्याची पद्धत ही रुबाबदारपणा ज्याला म्हणतो आपण, हे सगळ्या गोष्टी त्यांच्या याच्यामध्ये दिसतात.
हम्म. ओके, बर. हम्म. रुबाबदार एकदम. हम्म.
एक तेजस्वीता त्यांच्यामध्ये असते.
हम्म.
त्यांची सहज एखादी कृती केलेली सुद्धा ती लोकांना भावते आणि त्यांना असं वाटतं की काय व्यक्तिमत्व आहे, काय जबरदस्त काम करतं, त्याची काम करण्याची पद्धत त्यांना आवडते.
हम्म.
तसंच दशम स्थानाचा तो कारक स्थान आहे. तर दशम स्थान म्हणजे हे कर्मस्थान आहे.
हम्म.
कर्मस्थान याच्यात तुम्ही जिथे काम करता तिथं तुमचा प्रभाव कसा असणार आहे. तर अशा वेळेला आपण पाहतो की जेव्हा दशम स्थानामध्ये सूर्य येतो, अशा जेव्हा दशम स्थानात सूर्य येतो तेव्हा समजा की तुम्हाला सरकारी नोकरीमध्ये चांगलं यश मिळू शकतं, कारण तिथं तुम्ही सामाजिक दृष्टिकोनातून फार मोठं कार्य करू शकता, देवधर्म आणि देशासाठी तुम्ही चांगलं कार्य करू शकता.
अच्छा. हम्म.
त्यासोबतच कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्ही जर तुमचा सूर्य जर तुमच्या कर्मस्थानामध्ये असेल तर तिथं तुम्ही एक टीम लीडरचं काम करू शकता, एका कम एका ब्रँचचे तुम्ही बॉस हो होऊ शकता किंवा एका कंपनीचे मालक तुम्ही होऊ शकता.
हम्म.
पूर्ण मॅनेजिंग जी डिपार्टमेंट असतं मॅनेजमेंटचं ते तुम्ही सा चांगल्या प्रकारे हाताळू शकता.
हम्म.
तुम्ही क्लास फोरपासून क्लास वनपर्यंतच्या सगळ्या लोकांना तुम्ही चांगलं टॅकल करू शकता.
हम्म.
ह्या सगळ्या गोष्टी कर्मस्थानातला सूर्य दाखवतो. आणि मी सांगतो ना, आता M P S C U P S C करणारे जे मुलं असतात तर तेव्हा ते जेव्हा माझ्याकडे येतात आणि त्यांची पत्रिका मी पाहतो तेव्हा मी आधी पाहत असतो की त्यांचा सूर्य कुठं बसलेला आहे.
अच्छा.
कारण तुम्हाला स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा शासन दरबारी किंवा सरकार दरबारी उच्च अधिकार मिळवण्यासाठी सुद्धा सूर्य तेवढाच महत्त्वाचा असतो.
हम्म, हम्म, हम्म.
कारण सूर्यासारख्या तेजस्वीपणा तुमच्यामध्ये असला पाहिजे.
हम्म.
सूर्यासारखा सगळ्यांवर प्रभाव निर जसा सूर्य सगळ्या ग्रहांवर प्रभाव प्रकाश टाकतो, तेज निर्माण करतो, तसं तुम्हाला तिथे सोबत काम करणाऱ्या सगळ्यामध्ये ती ऊर्जा निर्माण करता आली पाहिजे.
हम्म. हम्म.
ते संघटना संघटनात्मक कार्य, ते तुमचा प्रभाव, ते तुमचं काम करण्याची हातोटी, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सूर्यामुळे निर्माण होत असतात. आणि सूर्य तिथं असेल तर तुम्ही स्पर्धा परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळवू शकता. फक्त सूर्य कोणत्या ग्रहा कोणत्या स्थानावर तिथला स्वामी कोण आहे हे पाहणे तेवढंच गरजेचं असतं. कारण आपण इथे जनरल बोलतोय की सूर्य दशमात असलं काय होतं, पण त्याच्यासोबतची बाकीच्या ग्रहांची स्थिती पण पाहणं तेवढंच गरजेचं असतं.
हम्म. हम्म.
त्यानुसार जर आपण प्रयत्न केले तर निश्चित आपल्याला चांगल्या प्रकारचं यश आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत तिथं. आणि याचा अर्थ असा नाही की तुमचा सूर्य जर कमजोर असेल तर बरेच जण आम्ही पाहतो की मी काम करतो, खूप मेहनत घेतो, माझं माझं सगळ्या गोष्टी माझे प्रोजेक्ट चांगले असतात, मी मेहनत चांगली घेतो, पण ऐन वेळेला माझा प्रभावच नाही पडत किंवा मला आउटपुट नाही मिळत, मला क्रेडिट नाही मिळत.
हम्म.
अशा वेळेला सूर्य जर कमजोर असेल तर त्याच्यावर भरपूर काही उपाय आहेत, ते तुम्ही करू शकता. त्यासाठी जाणकार व्यक्तीचा सल्ला घेऊन तुमच्या पत्रिकेचं निर परीक्षण करणं फार गरजेचं असतं.
म्हणजे सर हा एक दिलासाच म्हणावा लागेल की कमजोर जरी असलं तरी आपण त्याचं
कसं आहे की असं कोणताही अशी कोणताही किलूप नाही की त्याला किल्ली नाही, अशी कोणताही समस्या नाही की त्याला उपाय नाही.
हम्म. हम्म.
कोणतीही प्रत्येक समस्येला हा उपाय असतो, पण ते शोधावं लागतं. शोधलं म्हणजे सापडतं.
खरंय, खरंय,
तर त्याच दृष्टिकोनातून जाणकार व्यक्तीचा सल्ला घेणं फार गरजेचं असतं. त्यासाठी परफेक्ट ॲनालिसिस, परफेक्ट सोल्युशन ह्या दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात.
खरंय.
की नेमकं तुम्हाला जो त्रास आहे, जसं मी आत्ता उदाहरण सांगितलं की मोठे व्यापारी होते आणि त्यांना कौटुंबिक याच्यामध्ये त्यांना मान सन्मान नव्हता, पण बाहेर समाजामध्ये खूप मान सन्मान होता.
हम्म. हम्म.
तर अशा वेळेला नेमकं त्यांचं नेमकं काय त्रास आहे, कशामुळे ते होत नाही, तर कुटुंबामध्ये त्यांना कन्सिडर गृहीत का धरतात सगळेजण किंवा त्यांना मानसन्मान का मिळत नाही, तर त्यांच्या कुटुंबस्थानामध्ये सूर्य कसा आहे हे पाहून मी जेव्हा त्यांना उपाय सांगितले, मग घरच्यांनासुद्धा त्यांची व्हॅल्यू कळायला लागली. कसं असतं की समाजातली प्रतिष्ठा आणि कौटुंबिक प्रतिष्ठा याच्यामध्ये खूप फरक असतो.
हम्म, हम्म.
कारण समाजामध्ये माणूस वावरत असताना सावधरीते वावरत असतो नेहमी, की त्याला त्याच्या प्रोफेशननुसार वागायचं असतं, पण घरामध्ये तो बिनधास्त वागत असतो, पण त्याच्याच घरात असतो.
हम्म. हम्म.
पण घरच्यांना ते माहीत नसतं की बाहेर त्याचं काय आहे, त्याचं वलय काय आहे बाहेरच्या जगामध्ये.
हम्म. हम्म.
तर त्याची जाणीव घरच्यांना करून देणं गरजेचं असतं किंवा ते दाखवून देणं पण गरजेचं असतं. आणि ते दाखवून दिल्यानंतर हळूहळू त्यांच्या मनामध्ये त्या ब व्यक्तीबद्दलचा मानसन्मान वाढायला सुरुवात होते.
नक्की सर. एखाद्याच्या कुंडलीवर किंवा त्याच्या जीवनामध्ये सूर्यग्रहाचे शुभ अशुभ परिणाम होत आहेत, तर हे नेमकं कसं ओळखावं म्हणजे?
असं जसं मी सांगितलं की आता सूर्य आपण पाहतो की काही काही घटना आपण आजूबाजूला पाहतो रोजच्या जीवनामध्ये.
हं.
आपण आत्ताच बघितली एक पुण्याची घटना पाहिली की फार मोठा एक मोठ्या क्षेत्रातला एक व्यापारी आणि त्याच्या घरातल्या एका नाबालिक मुलाच्या हाताने एक गोष्ट घडली आणि त्याच्यानंतर पूर्ण कुटुंबाला म्हणजे आजोबा, वडील ह्या सगळ्यांना त्याच्यामध्ये धर गोवण्यात आलं किंवा ते जे काय असेल ते आपल्याला तो विषय नाही.
हो. हं. सफर. हं.
पण जेव्हा एखादा भरपूर पैसा आहे, भरपूर सगळ्या गोष्टी आहेत, तरी पण ही अपमानकारक गोष्ट जी घडली त्याच्यामागे काय कारण असतं, अशा वेळेला एक पाहावं लागतं की नेमकं त्यांच्या पत्रिकेमध्ये सध्या सूर्याचं भ्रमण कसं चालू आहे.
हं.
म्हणजे हे एक उदाहरण म्हणून सांगितलं मी की मी एक की जनरल अशा गोष्टी असतात की बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की सगळ्या गोष्टी चांगल्या चालत असतात आणि अचानकच अशा काही गोष्टी घडतात की त्याच्यामुळे आपला भरपूर अपमानास्पद गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतात.
हो, हो. हं. हं.
त्यासोबतच बरेचदा असं होतं की आपण एखाद्या व्यक्तीच्या नजरेमध्ये खूप चांगले असतो आणि अचानकच त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल गैरसमज व्हायला लागतात.
हं.
म्हणजे तो मित्र असू शकतो, घरातला कौटुंबिक सदस्य असू शकतो किंवा काम करताना सोबतचा कलिग असू शकतो किंवा आपला इमिजिएट बॉस असू शकतो, आपण ज्या क्षेत्रात काम करतो तिथला कोणी व्यक्ती असू शकतो किंवा व्यापाराच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा आपल्या विश्वासातला माणूस की ज्याच्यावर आपला खूप भरोसा असतो तर त्याच्या तोच आपल्याला धोका देतो किंवा त्याकडून आपल्याला मानसन्मान मिळत नाही. अशा ज्या गोष्टी घडतात त्याचं कारण असतं की आपल्याला जे काही आपला सूर्य आहे आपल्या पत्रिकेतला तो कुठेतरी गोचरीमध्ये त्याचे भ्रमण जे चालू आहे ते अशुभ स्थानातून चालू असतं किंवा अशुभ ग्रहाच्या सानिध्यात त्याचं भ्रमण चालू असतं.
हं.
आणि शुभफल म्हणत असतात की आपण पाहतो की एखादा व्यक्ती असतो की तो प्रयत्न करून त्यांना यश मिळत नसतं, पण अचानक असे काही गोष्टी त्याच्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होते की त्याचं नाव होतं, त्याला एक पब्लिसिटी मिळते, त्याला मानसन्मान मिळतो किंवा त्याची एक त्याच्याबद्दलची जी काही त्याच्या कुटुंबामध्ये त्याचा आदर वाढ वाढतो, त्याच्या समाजामध्ये त्याचा त्याची प्रतिष्ठा वाढते.
हं. हं.
तर ह्या ज्या गोष्टी ह्या सूर्यामुळे घडत असतात.
अच्छा.
जेव्हा ह्या गोष्टी चांगल्या घडत असतात त्यावेळेला सूर्य तुमचा चांगला असतो आणि त्या गोष्टी जेव्हा मानसन्मानाला तुमच्या धक्का पोहोचत असतो त्यावेळेला तुम्हाला सूर्य कुठेतरी अशुभ ग्रहाच्या सानिध्यातून भ्रमण करत असतो, याच्यामुळे ह्या गोष्टी घडतात.
हं. अच्छा. हा सूर्य जो आहे हा नेमका कोणत्या क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळवून देतो?
सूर्याकडे पाहायला की लक्षात येतं आपल्या की हा ऊर्जा क्षेत्रामध्ये आपल्याला चांगलं यश मिळवून देतो, हा राजकारणामध्ये पण आपल्याला खूप चांगलं यश मिळवून देतो.
हां. हं, हं.
दुसरी गोष्ट पाहायला गेलं तर सूर्य हा कम्युनिकेशनसाठी पण तेवढाच महत्त्वाचा, तर त्याच्यासाठी सुद्धा तो तुम्हाला सूर्य आणि बुध तुमचा जर सोबत असेल तर तुमच्या वाणीवर तुमचं प्रभुत्व चांगलं येतं, त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारचे संवाद किंवा कम्युनिकेशन्स प्रॉपर करू शकता.
हं. हं. हं.
कम्युनिकेशन क्षेत्रामध्ये पण तुम्हाला चांगलं यश मिळतो. सरकार दरबारी तुम्हाला उच्च अधिकार मिळवण्यासाठी सुद्धा हा सूर्य तेवढाच महत्त्वाचा आहे.
हं.
आपण पाहतो की जेवढं मी आय आता माझ्याकडे भरपूर I P S अधिकारी वगैरे मी त्यांच्या पत्रिका पाहिलेल्या आहेत की त्यांचा सूर्य फार स्ट्रॉंग असतो.
अच्छा.
सूर्य त्यांच्या कर्मस्थानाशी संबंधित किंवा मूळ त्रिकोणामध्ये किंवा केंद्रस्थानामध्ये त्यांचा सूर्य फार बलवान असतो, त्याच्यामुळे त्यांना त्या क्षेत्रात आपण पाहिलं की बरेच असे राजकारणी लोक आहेत की अचानकच ते राजकारणात येतात, अचानकच ते मोठे होतात. तर अशांचा सूर्य त्यांच्या सूर्याची महादशा असेल किंवा सूर्या सूर्य चांगल्या परिस्थितीतून भ्रमण करत असेल गोचरीमध्ये, तर अशा वेळेला अचानकच त्या संध्या मिळतात, तर त्या इनकॅश पण त्या सूर्याच्या ह्याच्यामुळे ते होऊ शकतात. तर असे अनेक क्षेत्र आहेत की ज्याच्यामध्ये सूर्य आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करतो किंवा लाभ देतो.
नक्की. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये जर सूर्यग्रह तेवढा प्रभावशाली नाहीये तर त्याची प्रभाव वाढवण्यासाठी नेमके कुठले असे उपाय आहेत की जेणेकरून?
सूर्याचे अनेक मंत्र आहेत की तुम्हाला मान सन्मान जर मिळवायचा असेल तर ओम घ्रणी सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा.
अच्छा, बरं.
किंवा तुम्हाला आरोग्याचे काही त्रास होत असतील, आरोग्याच्या बाबतीत काही प्रश्न निर्माण असतील किंवा आरोग्यामध्ये तुमच्या सुधारणा होत नसेल, तुम्ही ट्रीटमेंट घेताय पण त्याचा आउटपुट तुम्हाला मिळत नसेल तर <clears throat> ओम सूर्यदेवता विद्महे हा मंत्र आहे तो म्हणला पाहिजे.
बरं.
किंवा तुम्हाला कामाच्या ठिकाणी किंवा नोकरीच्या ठिकाणी अडचण येत असेल तर ओम ह्रीम सूर्याय नमः हा मंत्राचा जप केला पाहिजे. हे सूर्याचे वेगवेगळे मंत्र आहेत. त्यापेक्षाही चांगलं प्रभावी म्हणलं तर सूर्यकवच आहे की सूर्यकवच तुम्ही जर रोज तुमच्या जीवना तुम्ही जर रोज पठण केलं, त्याचं रोज एकदा जरी वाचलं तुम्ही आणि ते सूर्योदयाच्या वेळेमध्ये जर वाचलं तर नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अनपेक्षित अशा काही गोष्टी घडत नाही ज्या अशुभ असतात.
बरं.
तुमच्या जीवनामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव, तुमच्या व्यक्तित्वाचा प्रभाव, तुमच्या वैचारिक देवाणघेवाणीमध्ये त्याचा तुमच्या व्यवहारावर होणारा प्रभाव, याच्यावर खूप चांगले य तुम्हाला यश मिळतं. मनातल्या ज्या आंतरिक भीती असतात की बरेचदा असतं की मन कमजोर पडतं कधी कधी, की मनामुळं मनाच्या अशक्तपणामुळं सहसा बरेचदा चांगले चांगले डिसिजन आपण घेऊ शकत नाही किंवा चार माणसामध्ये आपल्याला जे मांडायचं असतं, आपल्याला जे बोलायचं असतं, जे मत द्यायचं असतं ते आपण देऊ शकत नाही.
हम्म, हम्म.
तर अशा वेळेससुद्धा ते सूर्यकवच जर तुम्ही रोज पठण केलं किंवा त्याचा रोज एक एकदा जरी तुम्ही सूर्यकवच वाचलं तर तुम्हाला तिथे त्याचा चांगले रिझल्ट मिळतील. त्यासोबतच जर काही काही उपाय आहेत की सूर्य तुमच्या पत्रिकेत कमजोर आहे तर अशा वेळेस तुम्ही तुमच्या स्नानाच्या पाण्यामध्ये लाल केशर टाकून त्या पाण्यानं तुम्ही स्नान केले तर तुम्हाला सूर्याचं जे काही बळ मिळायचं असतं ते तुम्हाला मिळू शकतं.
बरं.
असे अनेक उपाय आहेत की जे तुम्ही करू शकता. किंवा सूर्याचं यंत्र आहे ते तुमच्या घरामध्ये स्थापन करून त्याचा रोज तुम्ही त्याचा मंत्र जो आहे तो तुम्ही रोज करायचा आहे. किंवा सूर्याचं रत्न आहे रुबी किंवा आपण त्याला माणिक म्हणतो ते तुम्ही धारण करू शकता.
बरं.
असे अनेक उपाय आहेत की जेणेकरून तुम्हाला सूर्याचा जो प्रभाव तुम्हाला पाहिजे तुमच्या जीवनामध्ये ते तुम्हाला मिळवता येऊ शकतं.
म्हणजे उपासनेमुळे हे शक्य आहे.
नक्कीच उपासनेमुळे आणि सो सगळ्यात सोपा उपाय तर तुम्ही रोज सकाळी सूर्याला अर्घ्य जरी दिलं, हां, सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये पांढरे तीळ टाकायचे आणि सूर्याला तुमच्या मनातली जी काही इच्छा असेल, तुमचं कोणतंही काम अडलेलं असेल, तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील, तुम्ही ठरवूनही प्रयत्न कर करूनही एखाद्या कामामध्ये विलंब होत असेल, तर अशा वेळेस तुम्ही सूर्याला अर्घ्य द्यायला सुरुवात करा आणि सूर्याचा ओम सूर्यानं महाजरी म्हणलात किंवा सूर्याचा कोणताही मंत्र म्हणून तुम्ही जर सूर्याला अर्घ्य दिला तर तुमच्या कामातले येणारे अडथळे हे पण कमी होऊ शकतात.
हम्म. हम्म. किती छान. म्हणजे हे एखादा आजारी व्यक्ती जसा डॉक्टरकडे येतो आणि डॉक्टर बरोबर त्याचं निदान करतो पाहून, तसं तुम्ही कुंडली पाहून बरोबर तुम्हाला लक्षात येत असेल की बाबा ह्या ह्या ग्रहाचा इथे अभाव आहे, तर ते कसा अनुभव कसा असतो तुमचा? म्हणजे
नक्कीच. काय बरेचदा असे अनुभव येतात की जे छोट्यातल्या छोट्या व्यक्तीपासून मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीपर्यंत अशी कोणतीही व्यक्ती नाही की त्याच्या जीवनामध्ये काही संघर्ष नाही किंवा समस्या नाही.
हम्म.
प्रत्येकाच्या त्यांच्या त्यांच्यानुसार कोणाची प्रत्येकाच्या समस्येकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो.
हम्म.
पण त्यांना समस्या सांगितल्यानंतर लगेच कळतं की त्याच्या पत्रिकेमध्ये कोणता ग्रह खराब असू शकतो आणि कोणत्या ग्रहामुळं ते असं होऊ शकतं. कारण आता पंचवीस तीस वर्षाचा अनुभव आहे, मागील तीन पिढ्याची परंपरा पण आहे.
हो हो. हम्म.
पण जेव्हा समस्या एखाद्याची ऐकतो ना मी, तेव्हा लगेच कळतं की ह्याचं नेमकं काय बिघडलेलं असेल, कोणता ग्रह कुठंतरी बिघडलेला असेल, त्याच्यामुळे ती नेमकी नस कोण कोणती कमजोर आहे ती शोधणं फार सोपं जातं.
हम्म, हम्म.
पण काय आहे, आपल्याकडे लोकांकडे ज्योतिषशास्त्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा. ते काय करतात माहिती का, की सहजच आपण भविष्य पाहायला गेल्यासारखं करतात आणि नेमकं भविष्य म्हणजे त्यांना वाटतं की भविष्याबद्दल समोरच्यांना सांगावं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
माझं मत आहे की तुम्ही ज्योतिषाची ज्योतिषशास्त्र ज्योतिषाकडे गेल्यानंतर तुम्ही नेमकं तुम्हाला काय समस्या आहे आणि ती समस्या का निर्माण झाली आहे आणि त्याच्यावरून त्याच्यावर मात कशी करायची ह्या गोष्टीचा तुम्ही जास्त विचार केला पाहिजे.
खरंय.
कारण भविष्य सांगायला काय, आज मी सांगेल की वीस वर्षांना अमुक होणार आहे, तीस वर्षांना तसं होणार आहे, ते एक शक्यता असतात, पण त्याच्यावर तुमचे प्रयत्न फार महत्त्वाचे असतात.
हम्म.
पण प्रेझेंटमध्ये जे काही चालू आहे, जे काही समस्या चालू आहेत, जे काही त्रास चालू आहे तुम्हाला, त्याच्यावर मात करण्यासाठी सुद्धा हे मार्गदर्शक शास्त्र आहे आणि ते का घडतंय हे तुम्हाला आपल्या पत्रिकेच्या ग्रहांच्या स्थितीहून जाणून घेता येतं आणि त्याच्यावर उपाय पण करता येतात आणि त्याच्यावर मार्ग पण काढता येतात.
नक्की सर. एवढ्या वर्षामध्ये असा कुठला अनुभव आहे, जे नाव नाही घेतलं कुणाचं तरी चालेल, पण असा कुठला अनुभव तुम्हाला शेअर करायला आवडेल की?
नक्कीच. आता बरेचदा काय असतं, आपण कौटुंबिक जीवनामध्ये पाहतो की एक लेडीज होती, खूप शिकलेली होती वेल, आणि ती फॉरेनला सेटल होते, दोघंही नवरा बायको, पण ती थोडी इमोशनल होती.
हम्म. हम्म. हम्म.
तर तिला इकडं तिचे सासरचे लोक इकडं भारतातून रोज फोन करायचे आणि कसं आहे की तिकडं रात्र असायची, इकडं दिवस असायचा, तर तिला ते समोरच्याला नाही म्हणता येत नाही.
हम्म. हम्म.
रोज संध्याकाळी तिकडं मध्यरात्र झाली की इकडून ह्यांचा फोन जायचा आणि ते तिला सतत विचारायचं या हे कसं केलं, आजचं काय झालं, आज काय काय केलं होतं, काय काय नाही केलं होतं.
<chuckles> अच्छा. हम्म.
मग तिला ते एकदम खूप इरिटेट झालं ती एकदम तिच्यामुळं.
हम्म.
आणि ती जेव्हा भारतात आली तेव्हा तिला असंच कोणतरी माझं नाव सुचवलं होतं किंवा कोणाकडून तरी माहिती मिळाली होती आणि ती लेडीज माझ्याकडे आली तर ती मला म्हणली असं असं होतं.
हम्म, हम्म.
तर मी जेव्हा पाहिलं की तिच्या सूर्य जो आहे तो तिच्या सप्तम स्थानामध्ये अशुभ म्हणजे तूळ राशीमध्ये होता, तेव्हा तिला लाईफ पार्टनरचे सहकार्य त्या प्रमाणात मिळत नव्हतं किंवा अंडरस्टँडिंग होत नव्हती दोघांमध्ये ते. आणि त्यामुळं आणि तिच्या पतीची पत्रिका पाहिल्यानंतर त्याचं आईकडे त्याचा कल जास्त होता, म्हणून त्याला आईचं बोललेलं खरं वाटायचं, पत्नीचं बोललेलं खरं वाटायचं नाही.
हम्म, हम्म.
मग हिला स्वतःची व्हॅल्यू तिथे क्रिएट करता येत नव्हती. आणि त्यासाठी मग तिला मी काही सूर्याच्या उपासना दिल्या आणि तिला काही सांगितले आणि काही तिला वागण्याच्या पद्धती पण सांगितल्या.
हम्म.
कसं असते, काही गोष्टी ह्या उपायानं होतात, त्यासोबत आपले प्रयत्न पण तसे असणं फार गरजेचं असतं की नुसतं आपण एखादं औषध घेतोय तर आपल्याला त्याची पथ्य पण पाळणं तेवढंच गरजेचं असतं.
अगदी. अगदी खरं.
काही तिला सांगितलं की काय की मी म्हणलं ते तुला फोन करतं त्याची वाट बघण्यापेक्षा त्यांचा फोन यायच्या आधी तूच रोज त्यांना आधी फोन लावत जा आणि विचारत जा की काय चाललंय मम्मी, तुमचं कसं चाललंय, तुम्ही तब्येत.
हम्म, हम्म.
त्याने ते दोन तीन महिने चालू केलं. त्यानंतर हळूहळू त्यांच्या कुटुंब कौटुंबिक जीवनामध्ये येणारे जे काही त्रास होता किंवा जे काही मान मनस्ताप होता किंवा मानसिक त्रास होता, पण ह्या क्षुल्लक गोष्टी याच्यामध्ये फार मोठं काही असं सिरियस काहीच आता मी सांगताना सुद्धा कोणालाच काही वाटलं नसेल, पण जो व्यक्ती माझ्याकडे येतो ना त्यासाठी तो प्रश्न फार मोठा असतो.
हम्म, हम्म. एक्झॅक्टली.
आणि त्यासाठी मग त्या प्रश्नातून त्यांना बाहेर काढण्यासाठी, ग्रहांचे बळ त्यांना मिळण्यासाठी आणि त्यांची मानसिकता पॉझिटिव्ह होण्यासाठी काही उपाय असतात. आणि ती मानसिकता आपण उत्साहपूर्ण त्यांचं वातावरणामध्ये त्यांना जर मार्गदर्शन केलं तर नक्कीच त्याच्यामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचे रिझल्ट येतात.
खूप छान सर. सूर्यग्रहाचे आपल्या कुंडलीवर होणारे परिणाम आणि त्यावरचे उपाय या विषयावर डॉक्टर विजय चाटोरीकर सरांनी अतिशय छान असं मार्गदर्शन केलेलं आहे. मला खात्री आहे की तुमच्यासुद्धा मनामध्ये ज्या काही शंका असतील, जे प्रश्न निर्माण झालेले असतील, त्याची बरीचशी उत्तरं तुम्हाला आज या चर्चासत्रामधून मिळालेली असतील. अशाच अनेक विषयांवरच्या चर्चासत्रांमध्ये तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्ही कमेंटच्याद्वारे तुमचे प्रश्न विचारू शकता आणि सरांचं अनमोल असं मार्गदर्शन घेऊ शकता. आता वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. भेटूया पुढच्या भागामध्ये नवीन नवीन प्रश्नांसोबत तुमच्या आणि माझ्या मनातल्या. तोपर्यंत धन्यवाद सर.
नमस्कार.